नवरात्रात पाचव्या किंवा सातव्या माळेला देवीला फुलोरा म्हणून अर्पण केल्या जाणाऱ्या मस्त अशा खमंग खुसखुशीत गोड कडकण्या आज मी करते. तर त्यासाठी इथे एक कप मैदा घेतला. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. यात चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे कडकडीत तुपाचं मोहन टाकायचं. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन टाकू शकता. हे मोहन मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. मैद्याची अशा पद्धतीने हलकीशी मूठ वळली पाहिजे इतपत आपल्याला मोहन टाकायचंय. त्यानंतर यात पाव वाटी भिजवलेला रवा टाकून घ्यायचा. तर रवा इथे मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी पाण्यात भिजवून घेतला होता. त्यानंतर पाव वाटी पिठी साखर टाकायची. सगळं साहित्य सुरुवातीला एकजीव करायचं आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून अशा पद्धतीचे याचं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. तयार पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी मुरवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटांनंतर परत एकदा हे पीठ दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आणि तयार पिठाच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या. आता ह्याच्या आपल्याला कडकण्या लाटून घ्यायच्या, तर त्यासाठी मैद्यात लाटी घोळवून घ्यायची आणि शक्य होईल तितकी पातळ आपल्याला याची कडकणी लाटून घ्यायची. कडकणी लाटताना याचे साईड आलटून पालटून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडनं एकसारख्या लाटल्या जातात. लाटलेल्या कडकण्या मस्त अशा कडकडीत गरम तेलात हाय फ्लेमवर तळून घ्यायच्या. तळताना याचा खूप जास्त रंग बदलू द्यायचा नाही. तर तयार आहे इथे आपल्या नवरात्र विशेष एकदम मस्त अशा खमंग खुसखुशीत गोड कडकण्या. या कडकण्यांची डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या किंवा मग खाली तुम्हाला जो छोटा त्रिकोण दिसतोय त्यावर क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.